सात एचपी पेट्रोल पावर विडर फवारायला जुगाड केलेला आहे मित्रांनो. पहा कसं चालू आहे दोन नऊ एकदम मस्त मध्ये. सात एचपी पेट्रोल पावर विडर जुगाड आहे मित्रांनो. हो रे बा, कसं मस्त चालते दोन नवजल.
चालण्यापेक्षा आपण बसून चालवण्यासाठी बनवलेला आहे आणि त्याच्यावरच फवारा पण अटॅच केलेला आहे मित्रांनो. बघा फवारा कसा प्रेशरने चालतो आणि हा पेट्रोल फवारा आहे मित्रांनो. पेट्रोल फवारा जॉईन केलेला आहे त्याला. नवजल एकदम मस्त चालतात मित्रांनो. बघा नुसतं झोपूनच करतात मित्रांनो, पाय वायाला जात नाही, काही नाही काही नाही, एकदम प्रेशर मस्त आहे आणि फवारा पण मस्त फवारणी होते मित्रांनो. बघा मला नवजलचं स्पीड बघा मित्रांनो, नुसतं झोपूनच करतंय, एकदम हुशार होती मित्रांनो. बारा खाली एकदम मस्त. नवजल जर क्षार नाही चालली तर पाणी जास्त लागत आहे मित्रांनो. आणि आपण बनवलेला जुगाड आहे, कोणाला बनवायचं असेल तर संपर्क साधा. अठ्ठ्याण्णव चौतीस दोनशे तीनशे त्र्याऐंशी हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला. काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो चालायला. जेवढं बैलांनी काम करतो तो पाळी वगैरे सगळं घालताय. आणि आता आपण फवाऱ्याचं पण जुगाड केलेलं आहे त्याच्यावर मित्रांनो. फवारा पण एकदम मस्त सक्सेस झालेला आहे मित्रांनो. फवारायला पण काहीच अडचण नाही बघा, मस्त चालतं एकदम प्रेशर. झाडे वगैरे सगळे भिजतात मित्रांनो. प्रेशर किती चाललाय भारी.
भारी आलाय.
फवारायला पण काहीच अडचण नाही मित्रांनो तुम्ही. आणि पूर्ण येणीच फवारणी, पाणी पण ओके लागतंय.
झुम नाही का याला याला उलट झुम केलं भारी दिसतंय.
एका एकराला दोन ड्रम लागतात मित्रांनो फक्त हे. आणि एका ड्रममध्ये आपल्या चार्जिंग फवाराचे तीन टाक्या बसतात मित्रांनो.